आज या ठिकाणी श्रीपत दूध संकलन व शीतकरण केंद्र या केंद्राच्या उद्घाटनाच्या निमित्तानं उपस्थित असलेले सायबर डायनॅमिक्स डेअरीचे जाधव साहेब, वाबळे साहेब, सस्ते साहेब, प्रवीण शेठ महाले, अविनाश थोरवे साहेब, वकील साहेबांनी आपल्याला या ठिकाणी शुभेच्छा दिलेल्या आहे. सुनील शेठ मेयर या ठिकाणी उपस्थित आहेत. दीपक शेठ परदेशी या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्वच शिरोलीतील काका आहेत, बोराडे साहेब आहेत, खांडे साहेब आहेत, आमचे शिरोली स्वतःचे जे सर्व संचालक मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. खरं तर नव्याने या ठिकाणी या संकलन केंद्राची सुरुवात होती. साहेब, खरं तर तुम्हाला धन्यवाद देतो. आमच्या शेतकऱ्यांच्या दृष्टीने एक पर्वणीच या ठिकाणी आहे. आमच्याकडे अजून एक डेअरी आहे अमूल म्हणून, तर ती आल्यामुळं आमच्या शेतकऱ्यांना फायदा झाला आणि खरं तर शेतकऱ्यांनी दुधाचं प्रोडक्शन वाढवलं, गाया आल्या आता आणि रेट पण चांगला मिळतो आम्हाला तिथं. म्हणजे आज मालाचा आज 65 रुपये रेट मिळाला माझ्या, म्हणजे म्हशीच्या दुधाचा, गाईचा नाही. आणि गाईचा पण 35 ते 32, 28, 32 रुपयापर्यंत गाईचा पण त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीचा रेट आहे, तो मिळतोय आम्हाला. आणि आमचा तर उद्देश हाच आहे खरा की आता आमच्या जुन्नर तालुका हा काय कृषीप्रधान म्हणजे तालुका आहे असा, आमच्याकडे काय कुठली इंडस्ट्री नाही किंवा काय लोक तरुणांना आजकाल व्यवसायाशिवाय काय पर्याय नाही आहे. त्यामुळं काहीतरी शेतीच्या निगडीत व्यवसायाकडं आमची सगळी तरुण आता वाटचाल करतोय. मग आता समजा शरद आहे, शरदने डेअरी टाकली तर शरदची शेती पण आहे, बाकीचे पण व्यवसाय करतोय आणि शेतीच्या निगडीत म्हणून हा व्यवसाय या ठिकाणी चालू केला. आणि आता तरुण सुद्धा आमचे आता शेतीच्या मध्येच नवीन नवीन व्यवसाय करण्याकडे आता त्या ठिकाणी वाटतं. शिकलेला तरुण आमचा तालुक्यातच आहे आणि तो वाटचाल करतोय, एक चांगल्या प्रकारची शेती करतोय, आधुनिक शेती करतोय. मग ड्रीप असेल, स्प्रिंकलर असेल कमी क्षेत्र, आता क्षेत्र कमी होत चाललेले आहे, म्हणजे जशी लोकसंख्या वाढत चाललेली आहे तसं शेतकरी सुद्धा त्याची जमीन सुद्धा कमी होत चाललेली, कारण विभाजन झाले, ज्याची 8 एकर होती त्याची 4 झाली, 4ची 2 झाली. मग 2 एकरमध्ये जास्तीत जास्त उत्पादन कसं घेतलं पाहिजे आणि त्याला साईड बिझनेस काहीतरी आपण केला पाहिजे, काहीतरी उपजीविका केली पाहिजे, म्हणून खरं तर हे सगळे व्यवसाय चालू केलेले आहेत. आणि हे व्यवसाय चालू करायचा उद्देश आहे की आता तुम्ही तुमच्या संस्थेचं सगळी वाटचाल सांगितली, तुम्ही नक्की काय करताय काय नाही, काय शेतकऱ्यांना. आमचं म्हणणं एकच आहे का आम्हाला आता आमच्यासाठी काय करणार आहे हे महत्वाचं आहे आम्हाला. तर तुम्ही शेतकरी खरं तर ही जनावरं जे सांभाळतो तर परिस्थिती फार अवघड आहे, म्हणजे सांभाळायची पण, म्हणजे तर माणसं सांभाळायची तर अवघड झालंच आहे, पण आता जनावरं सांभाळायचं पण अवघड आहे. आता त्याच्यातली बारामतीची, आता तुमची बारामतीची कुठले याची ते काय आता मला माहीत नाही, पण आता जरा थोडीशी आम्हाला बारामतीची म्हटल्यानंतर जरा थोडीशी भीती वकील साहेब बरोबर आहे का, थोडी भीती पण वाटायला लागलेली. तर शेतकरी आमचा जनावरं सांभाळतोय, त्याला आता योग्य पद्धतीचं मार्गदर्शन आता आमच्या परिसरामध्ये बऱ्यापैकी शेतकऱ्यांना दुधाचं प्रोडक्शन करायचं सुरुवात जास्त झाली, मोठ्या प्रमाणात झालेली आहे. याच्यातून नक्कीच फायदा आम्हाला होईलच. परंतु हे होत असताना जर तुम्ही पाहिलं तर आत्ता परवाची एक बातमी होती, नाशिकला कितीतरी टनामध्ये त्या ठिकाणी पनीर पकडण्यात आलं, तर त्याच्यामध्ये कुठलाच दुधाचा अंश नव्हता, सगळं डुप्लिकेट पनीर त्या ठिकाणी होतं. आणि ते लोकांपर्यंत तिथं जातं आणि लोक ते खातात. दूध सुद्धा बल्करमध्ये दाखवलं जातं, पण डायरेक्ट दूध तयार होतं आणि त्याचं पॅकिंग होऊन ते त्या ठिकाणी दिलं जातं. आपलेच भाऊ बहिणी, आपलेच नातेवाईक शहरामध्ये हेच दूध घेतात, हेच पनीर घेतात, दुधाचे पदार्थ घेतात आणि खातात. तर हे कुठंतरी थांबलं पाहिजे. आता शासनाला तुम्ही आता जरी असलं तर शासनाच्या निगडीत काही या गोष्टी तुम्ही कनेक्ट केल्या पाहिजे, कारण आता शासनाने 5 रुपये अनुदान दिले 1 जानेवारीपासून तर 29 फेब्रुवारीपर्यंत जे लोक दूध संघात जे दूध घालणार असतील तर त्यांना 5 रुपयाचं शासनाने अनुदान दिलेलं आहे. मग आता आमचे शेतकरी तुमच्या संस्थेत दूध घालतात किंवा आता अमूलमध्ये घालतात तर ते वंचित राहत आहेत त्याच्यापासून, मग ते राहिले नाही पाहिजे. आणि हा शेतकरी वर्ग जो आहे तो 72% शेतकरी वर्ग जो आहे काय जे या संस्थांमध्ये तो दूध घालतो, तर मग फक्त 20% लोकांना किंवा 18% लोकांना त्या अनुदानाचा त्या ठिकाणी फायदा झालेला आहे. तर हे कुठंतरी थांबलं गेलं पाहिजे, तो फायदा सगळ्यांना या ठिकाणी झाला पाहिजे. आजची परिस्थिती शेतकऱ्याची तर खरं बिकट आहे. म्हणजे आता मी काही वेगळ्या नावाने तुम्हाला सगळ्या शेतकऱ्यांना सांगायची काही आवश्यकता नाही की कांद्याची परिस्थिती असेल, दुधाची परिस्थिती असेल, लाईटची परिस्थिती असेल, कर्जाचे प्रकरणं असतील किंवा हे जे काही शासन आता अडचणीचा सगळ्या गोष्टीचा विषय आला, तर एक शेतकऱ्यांच्यासाठी शाश्वत धोरण खरं तर या ठिकाणी आता होणं गरजेचं आहे. मी जास्तीच वेळ घेणार नाही. खरं तर अनेक दिवसापासून या ठिकाणी शरदची मागणी होती की आपल्याला या ठिकाणी हे दुधाचं संकलन चालू करायचं आहे. आता आपण जर पाहिलं तर शिरोली संस्थेच्या परिसरामध्ये अनेक या आपल्याच परिसरातल्या तरुणांनी या ठिकाणी व्यवसाय करावा, म्हणजे जशाला शेतीला पूरक असलेले व्यवसाय करावा म्हणून आपण गाळे काढलेले, त्यातल्याच गाळ्यामध्ये त्याला तो चालू करायचा होता. परंतु याची सगळ्या पाण्याची, लाईटची याची सगळी व्यवस्था त्या ठिकाणी होत नव्हती, म्हणून आम्ही हे भाडेतत्वावर इथं सर्व संचालकांनी त्या ठिकाणी चर्चा केली आणि भाडेतत्वावर या ठिकाणी हे दिलेलं आहे. आणि नक्कीच मला असं वाटतं का संस्थेबरोबर आपल्या शेतकऱ्यांना जास्तीत जास्त त्याचा फायदा होणार आहे. आज शरदचा बऱ्यापैकी त्याच्यातला आता अभ्यास झालेला आहे, त्याचा फायदा आपल्या परिसरातील शेतकऱ्यांना शरद झाला पाहिजे. म्हणजे असं नको फक्त संस्था चालली पाहिजे त्यांची, तसं नको काय, आपल्या शेतकऱ्यांचा जास्तीत जास्त फायदा झाला पाहिजे. आता मी म्हणतो का आता तिकडं आपला अमूल पण अमूलचं काम करतोय, तर त्याच्यातून आपल्याला फायदा झालेलाच आहे. आज त्याच्यापेक्षा जास्त फायदा तुझ्याकडनं पण आमच्या शेतकऱ्यांना या ठिकाणी झाला पाहिजे, म्हणून आम्ही संस्थेने खरं तर हे तुला या ठिकाणी दिलेलं, याचा सुद्धा आम्ही मीटिंगमध्ये सगळ्यांनी चर्चा केली, विचार केला आणि त्याच्यातून नक्कीच आम्हाला सगळ्या शेतकऱ्यांना फायदा होईल अशी माझी अपेक्षा आहे. नाव टाकताना पण त्यांनी श्रीपत नाव टाकलेलं आहे, म्हणजे त्यांनी म्हणजे आजोबांचं, आजोबांचे दादा तर आहेच आहेत, पण आजोबांचं नाव पण त्याला त्या ठिकाणी दिलेलं आहे. आणि नक्कीच मला असं वाटतं का भविष्यकाळात एक चांगल्या पद्धतीचं शेतकऱ्यांना मार्गदर्शन केल्यानंतर जास्तीत जास्त ऊसाचा पुरवठा, आपलं ऊसाचा आता माझा धंदाच तो आहे आता, त्याच्यामुळं काय आता त्याच्यामुळे हा म्हणजे ऊस मला सांगायचं आहे काय, जास्तीत जास्त ऊसाचा पुरवठा गायांना करू नका असं मला सांगायचं आहे, नाही तर फॅट बसणार नाही. तर तुम्ही वाढ जेवढं जास्त घालता येईल तेवढं घाला आणि ऊसाचं जास्तीत जास्त तुम्ही दुधाचं उत्पादन करा, या ठिकाणी दूध आणून घाला आणि आमच्या शेतकऱ्यांना जास्तीत जास्त साहेब तुम्ही पैसे कमवून द्या, अशीच या निमित्तानं फक्त विनंती करत मी.
तर मी काही दूध उत्पादक शेतकरी नाही आणि मला सांगितले की शुभेच्छा म्हणून शुभेच्छा तर तुम्हाला नक्कीच देतो.
परंतु एक धवल क्रांती म्हणून 1969-70च्या दरम्यानमध्ये शासनाची पॉलिसी या माध्यमातून राबवण्याची सुरुवात केली आणि ती सुरुवात केल्याच्यानंतर दूध फार कमी होतं. पंजाब हरियाणामधून गायी इकडे आणत होते. काही गायी <clears throat> New Zealand, Denmark वगैरे त्या भागातून या ठिकाणी आपल्याकडं इम्पोर्ट केल्या जात होत्या आणि त्याच्यातून मग दूध संघ आपल्याकडं फार दूध कमी होतं. प्रश्न दूध तयार करण्याचा झाला, भरपूर दूध तयार झालं आणि ते दुधाचं करायचं काय असाही प्रश्न निर्माण झाला. आणि मग हे असे डायनॅमिक डेअरीवाले तयार झाले आणि खरोखरच ती एक पॉलिसी वेगळ्या पद्धतीनं राबवली की झालेलं दूध आता तयार तर झालं नाही, मग आता उत्पादन कमी करायचं का तर नाही, ते तर झालं पाहिजे आणि म्हणून त्याच्यापासून बाय प्रॉडक्ट्स तयार करणं. परंतु आत्ता अलीकडे एक महिन्यामध्ये एक बातमी वाचली होती की जवळजवळ काही हजार टन जी काही भुकटी आहे दुधाची ती एक्सपोर्टसाठी ठेवलेली आहे, परंतु तिला एक्सपोर्ट पण होत नाही आणि तीच जास्त झालेली आहे. तिचं डिस्पोजल कसं करायचं असा प्रश्न काहीतरी निर्माण झाल्याचं ऐकलं होतं. म्हणजे एकूणच दुधाच्यापासून त्याच्याशिवाय अधिक काही तुम्हाला करता येतं का हे एक पाहिलं पाहिजे. आणि दूध तर काही तुम्ही कमी करून चालणार नाही, ते वाढवलंच पाहिजे. आणि दुधाचे त्याच्यापेक्षा दुधाचे फायदे नक्की काय आहेत, कारण आता आपल्याला आपण सगळे विचार असा करतो की प्रोटीन्स मिळाले पाहिजे, प्रोटीन्स मिळाले पाहिजे, तर मग दुधामधून किती प्रोटीन्स मिळतात किंवा मग त्या दुधाच्या भुकटीपासून किंवा दुधाच्या तुमच्या बाय प्रॉडक्ट तयार करतात त्याच्यापासून प्रोटीन्सयुक्त काही तुम्हाला तयार करता येते का आणि त्याचं मार्केटिंग करणं हे फार आत्ताच्या याच्यामध्ये गरजेचं राहिलेलं आहे. आणि तुम्ही लोक जाधव साहेब, तुम्ही हे जे काही तुम्ही करताय तर ही जबाबदारी तुमची आहे. आमचे लोक शेतकरी लोक दूध तयार करतील आणि तुमच्यापर्यंत आणून पोहोचवतील, परंतु असं केलं तर त्यांच्या दुधाला चांगलं हे मिळतील. मी अगदी जाता जाता थोडासा अतिशय एक डायव्हर्ट करतो विषय, थोडासा गरज नाही परंतु थोडंसं हे की आता तुम्ही सांगितलं की ते सगळं जे क्वालिटीच्या नुसार दुधाला बाजार वगैरे देणार आहेत तुम्ही, तर हे तर झालंच पाहिजे. परंतु बऱ्याच वेळेला काय होतं की तुमच्या कंपनीला ज्या वेळेला जास्त फायदा होतो तर त्यावेळेला बोनस म्हणून काहीतरी वर्षभर ज्यांनी काही दूध घातलेली, जितक्या लिटर घातलेले तेवढं त्यांनाही थोडासा फायदा जर झाला तर अधिक लोक त्याच्याकडे वळतील असं या ठिकाणी सांगतो. बाकी सर्वांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
आणि शेतकरी, आपलं सर्वांचं स्वागत. नुकतंच उद्घाटन झालेले आहे, सर्व मान्यवर आलेले आहेत आणि आज अतिशय महत्त्वाचा दिवस आपल्या या भागासाठी मानायला हरकत नाही. मी कंपनीच्या वतीनं आम्ही ह्या भागामध्ये गेल्या 4 महिन्यापासून नेटवर्क चालू केलेले आहे. आपणा सर्वांना बऱ्यापैकी माहिती आहे, बारामतीला सायबर डायनॅमिक्स डेअरी चालू आहे. ह्याचं थोडंसं 5 मिनटं मी माहिती सांगतो, जेणेकरून आपल्या पहिल्या दिवशी बऱ्यापैकी तुम्हाला याची कल्पना येईल. सायबर डायनॅमिक्स आज हे सायबर म्हणजे अमेरिकनचं नाव आहे आणि डायनॅमिक्स हे इंडियन नाव आहे.
जेव्हा सगळे शेतकरी जुने माझ्यासमोर बसलेले आहेत, 94 म्हणजे 1994ला किंवा त्याच्यापूर्वी 5-6 वर्षांमध्ये शेतकऱ्यांना दूध ओतून द्यायची वेळ आली होती. कारण त्या काळामध्ये शासनच दूध घेत होतं किंवा काही कॉपरेटिव्ह संघ होते, त्यांच्या माध्यमातूनच दुधाचं संकलन हे महाराष्ट्रामध्ये होत होतं. पण ज्या योजना शासनाने बाकीच्या सहकाराने राबवले त्याच्यामध्ये अतिशय दुधाची मोठ्या प्रमाणात वाढ झाली आणि शासन हे सर्व दूध हाताळण्यासाठी असमर्थ झालं. तेव्हा मग मोठे साहेब शरद पवार साहेब सर्व इंडस्ट्रीवाल्यांची मीटिंग बोलवली. जर हीच परिस्थिती राहिली तर शेतकऱ्याचा हा दूध धंदा कदाचित टिकणार नाही. जसं कापसावर आणि बाकीच्या ह्याच्यावर वेळ आली, आपल्याला मार्केटिंग नसल्यामुळं आपल्याला तिथं आपण ग्रोथ करू शकत नाही, करू शकलो नाही, तर तीच परिस्थिती दुधावर येईल. म्हणून त्या ठिकाणी सर्व विचारविनिमय झाला आणि बऱ्याच लोकांना त्या ठिकाणी बोलवण्यात आलं आणि त्याच्यामध्ये गोयंका म्हणून जे मुंबईमध्ये होते ते समोर आले की मी शेतकऱ्यांसाठी ही कंपनी किंवा एक इंडस्ट्री चालू करतो म्हणून 1994ला हा प्लांट तिथं चालू झाला. सुरुवातीला आमचं 5 लाखाचं संकलनाचा उद्देश होता आणि त्या ठिकाणी काम चालू झालं. पण ह्याचा उद्देश ह्या कंपनीचा किंवा ह्या डेअरीचा असा होता की ह्या महाराष्ट्रामधलं अतिरिक्त जे दूध होतं जे की ओतून द्यायला लागायचं आपल्याला, त्याची विल्हेवाट लावणं हा मुख्य उद्देश होता. मग ते दूध जर महाराष्ट्रामध्ये किंवा भारतामध्ये विकायला गेलो आपण पॅकिंगमध्ये किंवा इतर आपल्याला लोकल जे प्रोडक्ट बनवतो ते, तर ते बी शक्य नव्हतं. मग ह्याच्यामधील दुधापासून व्हॅल्यू ॲडेड पदार्थ बनवू आपण आणि बाहेर देशात पाठवू, जेणेकरून आपल्याला चांगलं मार्केटिंग होईल आणि शेतकऱ्यांना चार पैसे जास्तीचे मिळतील, म्हणून ही कंपनी त्या ठिकाणी चालू झाली. सुरुवातीला आम्ही जेव्हा संकलन चालू केलं, गव्हर्नमेंटचं काही दूध असेल, काही शासनाचं आपलं कॉपरेटिव्हचं असेल, काही प्रायव्हेटचं दूध घ्यायला चालू केलो आम्ही. पण ज्या मल्टीनॅशनल ग्रेडचे पदार्थ बनवण्यासाठी ही फॅक्टरी उभा राहिली होती, तर ह्या अशा पद्धतीचं दुधापासून ते बनवायला त्या ठिकाणी अडचण आली. कारण दुधाचं संकलन पूर्वी गावागावामध्ये 50 किलोमीटरमध्ये गोळा करून किलोमीटरमध्ये त्या ठिकाणी चिलिंग सेंटर वगैरे आणण्याची व्यवस्था होती आणि तिथून ते टँकर डायनॅमिक्समध्ये आल्यानंतर चीज असेल, केसिन असेल, बेबी फूड असेल, अशा पद्धतीचे पदार्थ त्या ठिकाणी आम्हाला अडचण यायला लागली. मग तेव्हा आम्ही परत त्या ठिकाणी सगळे आम्ही एकत्र आलो की बाबा चांगल्या प्रतीचं दूध असलं तरच आपण अशा पद्धतीचं पदार्थ बनवू शकतो आणि बाहेर देशात पाठवू शकतो. आपण सर्वांना आता ज्ञान आहेच की आज आपण द्राक्ष असतील, बाकी आपले शेती पूरक व्यवसाय पदार्थ असतील, आपण कशा क्रायटेरिया आपण करायला पाहिजे तरच आपल्याला बाहेर देशात आपण तोच क्रायटेरिया तेव्हा लागू झाला.
म्हणून गावातलं शेतकऱ्याचं दूध ताबडतोब इथं आलं पाहिजे आणि ते ताबडतोब गार झालं पाहिजे, जेणेकरून दुधाची क्वालिटी त्या ठिकाणी मेंटेन होईल आणि त्या ठिकाणी अशा पद्धतीचे पदार्थ बनवता येईल. म्हणून आम्ही बल्ककुलरची सिस्टीम महाराष्ट्रामध्ये राबवणारी किंवा आणणारी एकमेव आपली डेअरी आहे की त्याचा उद्देश आहे की शेतकरी अर्धा तासामध्ये त्याचं दूध घेऊन इथं आलं पाहिजे, त्याचं वजन इथं झालं पाहिजे, त्याची क्वालिटी चेक झाली पाहिजे, जेणेकरून त्याला सगळं त्यातल्या दुधातलं जी काही घटक आहे त्याला कळेल. आणि पहिलं आम्ही जेव्हा हे सगळं वजन काटा असेल, बाकीचं ऑनलाईन सिस्टीम असेल, तेव्हापासून आम्ही चालू केलं. मला खरंच सांगायला आश्चर्य वाटेल, जेव्हा शेतकऱ्यांना ह्या पद्धतीचं चालू केलं, पूर्वी तर सिस्टीम अशी होती की लिटरनं माप घ्यायचं आणि शेतकऱ्यांना महिन्याला 2 महिन्याला पेमेंट मिळायचं. शेतकऱ्यांना कधीच त्यांच्या दुधाचा हिशोब लागत नव्हता. मग मला दूध धंदा परवडत नाही, मला हे परवडत नाही, असे शेतकऱ्यांचं सगळ्यांचं म्हणणं होतं. जेव्हा आम्ही हे चालू केलं, लोकांना थेंबा थेंबाचं तिथं मोजमापाचे पैसे मिळायला लागले. 10 रुपये ज्या ठिकाणी शेतकऱ्यांना मिळत होते ते ऑटोमॅटिक 15 रुपये मिळायला लागले त्यांना. काय ह्याच्यामध्ये काय झालं, त्यांच्या गुणप्रतीप्रमाणे त्यांना पैसे मिळायला लागले. 10 दिवसाला त्यांना पेमेंट मिळायला लागले. कंपनी 1994 ला चालू झाल्यापासून आज तागायत एकही दिवस असा झाला नाही की त्या शेतकऱ्यांना किंवा बल्ककुलर चालकांना फोन करावं लागलं की आमचं पेमेंट आज उशिरा झालंय. 3/13/23 गेल्या 2-3 दशकापासून आपलं पेमेंट क्लिअर आहे, पारदर्शक आहे. शेतकरी दूध घातला, त्याचा मोबाईल जरी घरी असला, त्याच्या वडिलाकडे असेल, कोणाचा असेल, त्याच्या शेतात काम करायचं, दूध इथं घातल्या घातल्या मुलानं दूध आणलं तरी त्याचा SMS त्याच्याकडे जातो, आज किती दूध आलं, काय क्वालिटी बसली, काय रेट झालं, आणि त्याचं 10 दिवसाचं कम्युनिकेटेड रिपोर्ट पण त्यांना आम्ही देण्याची व्यवस्था केलेली आहे. हे सर्व आज सिस्टम झालेले आहे. त्याच्यानंतर सुद्धा ह्याच्यात बदल करत गेलो आम्ही. 5 लाखाच्या कंपनीची आज 10 लाख झाली, 15 लाखाची आम्ही क्षमता झाली. मोठमोठे ज्या कंपन्या आहेत ज्या वर्ल्ड वाईज काम करतात, त्याच्यामध्ये नेस्ले असेल, ॲबॉट असेल, ब्रिटानिया असेल, हे सर्व आपल्याबरोबर काम करतात. एवढं काम करतात असं नाही, त्यांचे मोठमोठे अधिकारी येऊन बलकुलला व्हिजिट करतात, इथलं कामकाज बघतात, इथली सगळी स्वच्छता बघतात. तर हे सगळं काम चालू झालंय. आता तुम्हाला माहितीच आहे, कोरोनाच्या काळापासून आपण सगळं जग ह्याच्यामध्ये भयानक प्रमाणात आपण सगळं भोगलेले आहात. तर जनावरांना सुद्धा अँटीबायोटिक दिलं आपण, इतर औषध दिलं तरी त्याचा अंश आज दुधामध्ये येतो आणि त्या दुधामध्ये आल्यानंतर अँटीबायोटिकचं आपण कन्झम्पशन किंवा दुधामध्ये आलं की त्याच्या माणसाच्या शरीरावर त्याचा परिणाम व्हायला लागला, माणसाची कार्यक्षमता कमी व्हायला लागली, प्रतिकारशक्ती कमी व्हायला लागली. म्हणून ठीक आहे, जनावर आहे, माणूस आहे, आजारी पडतो, त्याला ट्रीटमेंट द्यायलाच पाहिजे, पण ह्यामध्ये सुद्धा शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात त्याला खर्च होतो. म्हणून कंपनीनं गेल्या काही वर्षापासून आयुर्वेदावर आम्ही गेलो. म्हणजे शेतकऱ्यांना एखाद्या गायीला जर आजार झाला तर तो मेडिसिन न देता आयुर्वेदिक दिलं पाहिजे. ज्याच्या घरी हळद असेल, कोरफड असेल, अशा पद्धतीने रेसिपी करून मस्टॅटीसारखे आजार असेल, बाकी जे काय आजार होतात जनावराला छोटे छोटे, त्या कंट्रोल आपल्या शेतकऱ्यांना करता यावा असा सुद्धा कंपनीचा सगळा प्रयत्न आहे आणि अतिशय चांगलं सक्सेस मिळालं आहे. आम्ही आज इथं बल्क कूलर चालू केला, आमचं काम झालं असं आमचं नाही. ह्याच्यानंतर आमची वेटरनरीची टीम असेल, आमची बाकी एक्सटेन्शनची टीम असेल, सगळ्या शेतकऱ्यांना भेटतो आम्ही, शेतकऱ्यांच्या गोट्यावर जातो, त्या गोट्यामध्ये आम्हाला काय बदल करायला पाहिजे हे शेतकऱ्यांना आम्ही शिकवतो, सांगतो. जर त्याचा 100 रुपये खर्च येत असेल तर तो 50 रुपये कसा येईल, त्याचा खर्च कमी कसा करता येईल त्या गोट्यावर होणारा, त्या गाईला किती वेळेस पाणी पाजायला पाहिजे, किती वेळ चारा घालायला पाहिजे हे आम्ही सांगतो. छोट्या छोट्या गोष्टी ज्या तुमच्या चुका होत्या त्या आम्ही त्याच ठिकाणी सुधारण्याचा प्रयत्न करतो. त्यामुळे शेतकऱ्यांना सुद्धा ह्याच्यामध्ये चांगला रिझल्ट मिळतोय. तुम्हाला आता गुंजाळवाडी, तुम्ही तुमच्या भागामध्ये बल्क कूलर आहे, गुंजाळवाडीला जेव्हा आम्ही उद्घाटन केलो, असंच संध्याकाळचं उद्घाटन झालं, पहिल्या दिवशी 200 लिटर दूध आलं. मित्र हो, पहिल्या दिवशी 2000ची टाकी लावली होती, 2000चं दूध आज कंप्लीट झालं, दुसरी टाकी तिथे लागलेली आहे. मला गॅरंटी आहे ह्या ठिकाणी सुद्धा मला दुसरी आणि तिसरी टाकी 1 वर्षाच्या आत लावण्याची 100% मला या ठिकाणी क्षमता आहे. तर आपल्याला ह्या ठिकाणी फक्त दूध गोळा करणं हे आपलं कंपनीचं काम नाही, कारण दूध हे मला स्वच्छ आणि सुरक्षित दूध पुरवठा करण्याची आपली सर्वांची जिम्मेदारी आहे. आम्हाला सगळ्यांना, मी सगळ्यांना मगाशी जे म्हणलंय अशा पद्धतीने आम्ही सगळ्यांना शेतकऱ्यांना एक पॉकेटमध्ये त्यांच्या ठेवता येईल असं पुस्तक बनवलेलं आहे. छोट्या छोट्या जनावरांवर होणाऱ्या रोगावर कसं नियंत्रण आणता येईल, त्यांच्या जनावरांची कार्यक्षमता कशी वाढवता येईल, दुधाची क्वालिटी कशी वाढवता येईल, हे आम्ही प्रशिक्षण देऊन किंवा व्हिडिओ कॉन्फरन्स आम्ही इथं वेळोवेळी करणार आहे. आणि मला शेतकऱ्यांना एकच विनंती आहे, आम्ही आता बऱ्याच ठिकाणी आपण बघतो दुधामध्ये भेसळ येते, पाणी येते, साखर येते, सगळ्या प्रकारचं आम्ही इथं सगळी यंत्रणा आम्ही कडक राबवतो. आमचं इथं बल्क आल्या झाल्यानंतर सुपरवायझर येऊन टेस्टिंग करतो, सगळ्या टेस्टिंग करतो, निगेटिव्ह लागलं तर आम्ही दूध उचलतो. पहिली गोष्ट, दूध उचलल्यानंतर ह्या बल्क सॅम्पल कंपनीमध्ये जाते, कंपनीमध्ये टँकर चेक केल्यानंतर बल्क पण आम्ही सॅम्पल चेक करतो आणि इतर शेतकऱ्यांचं पण आम्ही सॅम्पल चेक करतो. समजा एखाद्या जनावराला काही असेल, क्वालिटी कमी येत असेल तर त्यांना ते आम्ही मार्गदर्शन करतो. इव्हन आम्ही मध्यंतरच्या काळामध्ये मिल्क व्हॅन चालू केलेली आहे. शेतकरी आल्यानंतर त्यांनी इथली सिस्टीम आणि त्या आमच्या असणाऱ्या फिरती आपण प्रयोगशाळा म्हणतो ती पण आम्ही क्रॉस व्हेरिफिकेशन करतो. त्यांच्या जनावराचं इंडिव्हिज्युअल काही अडचण असेल तर ती चेक करतो. ह्या सर्व गोष्टीची सर्वांगीण असं जी सिस्टीम आहे, सिस्टीम आम्ही राबवतो. त्यामुळे शेतकऱ्याचं 100 लिटर दूध असेल तर त्याचं 200 व्हायला 300 व्हायला ह्या ठिकाणी मदत होते. आणि सगळं आपला ह्याच्यात पारदर्शक व्यवहार आहे. दर आम्ही पेमेंट आमचं कंटिन्यू आहे. दीपावलीला आम्ही आज तर गेल्या 20 वर्षापासून बोनस देतो शेतकरी, कारण कर्मचाऱ्यांना पण बोनस मिळते, शेतकऱ्यांना पण त्यांच्या हक्काचा बोनस मिळाला पाहिजे. जे शेतकरी आम्हाला वर्षभर दूध पुरवठा करतात त्यांच्यासाठी पण आम्ही बोनस देतो. स्वतःचं आमचं पशुखाद्य आहे समृद्धी, समृद्धी प्लस आणि समृद्धी गोल्ड म्हणून. कारण आम्ही मार्केटमध्ये जेव्हा फिरत होतो, जेव्हा आम्ही तुम्हाला भेटत होतो, लोकांच्या बऱ्याच तक्रारी यायची की साहेब आम्हाला पशुखाद्य चांगल्या पद्धतीचं मिळत नाही किंवा प्रतीचं मिळत नाही. मग आम्ही आमचा फॉर्म्युला वापरून आमचे तज्ज्ञ लोक तिथं नेमून आमच्या पद्धतीचं पशुखाद्य आम्ही त्या ठिकाणी बनवलेले आहे. ते पशुखाद्य तुम्ही जनावरांना गेल्यापर्यंत खूप बदल होतो, त्यांच्या आजारी पडण्याचं प्रमाण कमी होते, दुधाची क्वालिटी सुधारते, दुधाची क्वांटिटी वाढते. ह्या सर्व गोष्टी परिणाम तुम्हाला ह्या शेतकऱ्यांना जाणवतात आणि ह्या भागात जाणवलेले आहेत. आम्ही 20 वर्षानंतर जुन्नर भागामध्ये आलो, कारण हा भाग थोडासा आम्हाला कंपनीपासून लांब पडत होता. पण जेव्हा आम्ही आलो ते अतिशय चांगला रिस्पॉन्स आहे. जवळजवळ 5 कूलर आमचे आज चालू आहेत. 5 कूलरमधून जवळजवळ 11,000 लिटर दूध आम्ही गेल्या 2-4 महिन्यामध्येच आम्ही केलेले आहे. तर ह्याच्यामध्ये आमचं जवळजवळ 50,000चं ह्या भागातलं टार्गेट आहे आणि सगळी आमची यंत्रणा ह्या भागामध्ये इन्व्हॉल्व झालेली आहे. कृपया करून मी तुम्हाला परत विनंती करतो, सुरक्षित आणि स्वच्छ दूध निर्मित इथं आपण सप्लाय करून आम्हाला सहकार्य करावं, जेणेकरून आपल्याला लॉंग टर्म ह्या ठिकाणी बिझनेस करता येईल. आणि एवढंच मी बोलून माझे 2 शब्द संपवतो.
शरद भाऊ, आज तुम्ही एक नवीन व्यवसायाला सुरुवात करताय, कसं असणार याचं नियोजन आणि शेतकऱ्यांना यातनं कसा फायदा होणार आहे?
आता आपण या नवीन व्यवसायामध्ये पडत आहोत. याच्या अगोदर आपण गव्हर्नमेंट इलेक्ट्रिकल कॉन्ट्रॅक्टर आहोत. त्याच्यानंतर आपलं एक प्रोसेसिंग प्लॅन्ट आहे दुसऱ्या जिल्ह्यामध्ये. याच्यामध्ये माहिती घेत असताना माझ्या ज्या तालुक्यामध्ये बेरोजगारीचं प्रमाण जे वाढत चाललं आहे ते फार मोठ्या प्रमाणात वाढत चाललं आहे. कारण हा तालुका कृषीप्रधान असल्यामुळं आणि कुठल्याही प्रकारची इंडस्ट्री या तालुक्यात नसल्यामुळं अतिशय बिकट परिस्थिती नवीन माझ्या वयाच्या तरुणांवर येत आहे. तर त्याला फक्त हा दूध धंदा एक असा धंदा आहे का ज्याच्या माध्यमातून तुमच्या घरातली दळिंद्री निघून जाणार. ही गाय म्हणजे लक्ष्मी आहे. लक्ष्मीच्या माध्यमातून तुमचं महिन्याला 3 पगार होणार. त्याच्यानंतर तुमच्या आमच्याकडे आता तुम्ही पाहिलं तर तालुक्यात सगळं जे भिजाट क्षेत्र झालेलं आहे त्याच्यामुळं शेतीमाल त्या पद्धतीत गळीत निघत नाही आणि ते गळीत जर काढायचं असेल तर त्याला शेणखताची खूप मोठ्या प्रमाणात गरज आज आहे.
ऑर्गॅनिककडे वळण्यासाठी आता कॅन्सरचं प्रमाण जास्त झाल्यामुळं ऑर्गॅनिक शेतीकडे आपण वळत आहोत. तर त्याच्या ऑर्गॅनिकसाठी शेणखत हा सगळ्यात मोठा सोर्स आहे आणि ऑर्गॅनिक शेतीचे मॉल आपल्या तालुक्यात झालेले आहे. पण ऑर्गॅनिक करण्यासाठी लागणारा जो कच्चा माल आहे, शेणखत म्हणा, तुमचं नत्र, हे त्या ह्या फक्त ह्या दूध धंद्याच्या माध्यमातून तयार होऊ शकतात. आणि याचा उद्देश दुसरा असा पण आहे का नवीन जो बेरोजगार तरुण आज गुन्हेगारीकडे क्षेत्राकडे वळत आहे तो या धंद्याकडे वळण, दोन पैसे कमवून आणि घरात सुख शांती समृद्धी लाभून या हिशोबाने आपण
प्रत्येक गावात अनेक डेऱ्या आहेत. आपल्या डेअरीला शेतकऱ्यांनी दूध का टाकलं पाहिजे? काय आपलं वेगळेपण?
आपला वेगळा विषय असा आहे का आम्ही सायबर डायनॅमिक्सतर्फे 22 जे आजार होतात गायीसाठी, तर गायीच्या 22 आजारावर आयुर्वेदिक उपचार पद्धती कशी आणि याचं पूर्णपणे लॅब टेस्टिंगमधून आपला घरगुती उपाय कसे करायचे याचा आम्ही पूर्णपणे शेतकऱ्यांची जागृती, सुंदर आणि सुरक्षित दूध कसं येईल, गुणवत्ता कशी सुधारेल, बाकीचं प्रमाण कसं कमी होईल मिक्सिंगचं, याचं त्याचं, याच्यावर उद्देश ठेवून आम्ही.
आपण मग अशी म्हणालात की बोनस देण्यात येणार, तो बोनस कशा पद्धतीचा असणार?
हां, आता विषय आहे बाकीच्या ज्या, आता मी बाकी कोणाचं नाव घेणार नाही, पण बाकीच्या ज्या दूध डेऱ्या आहेत त्यांनी काय केलेलं आहे का त्यांनी कपात करून मग बोनस देतात. आमची कंपनी अशी आहे का ती विदाऊट कपात, म्हणजे तुमचा 1 रुपये पण आम्ही पगारातनं कधीच कापून घेणार नाही, पण तुम्हाला एक्स्ट्राचा बोनस आम्ही देणार. या पद्धतीने शेतकऱ्यांचा फायदा अत्यंत जास्त होतो आणि पैसे त्याचे कापून थांबून राहत नाही, उत्पन्न वाढत जात.
बारामती ॲग्रोच्या मार्फत यापूर्वी चिकन वगैरे चे व्यवसाय या भागामध्ये येत होते, आता डेअरीचे व्यवसाय यायला लागले.
हो हो
तर आपल्या भागामध्ये सुरुवात तुम्ही केली.
नाही, माझ्या अगोदर डायनॅमिकची सुरुवात झालेली आहे, बेल्यामध्ये झाली,
पिंपळगाव.
आपल्या पिंपळगाव सिद्धनाथ, डेंगुरे, आणि मग आपण केली, सावरगावला पण झालेली आहे. तालुक्यात त्यांनी चांगल्या प्रमाणात फ्लो केला आणि यांचा फायदा असा आहे की यांचे डॉक्टरांचं कन्सल्टेशन आहे, महिन्यातून 2 वेळा येतात, आपल्याला माहिती देतात. आपल्या भोवती जे झाडं आहेत, झाडपाला आहे, त्याचा वापर करून कसं तुम्ही गाईचा आजार बरा करू शकता आणि तुमचा डॉक्टरचा खर्च कमी करू शकता, याच्यावर त्यांनी खूप चांगलं काम केलेलं आहे. त्याचे पॉम्पलेट आपल्याकडे अवेलेबल आहे, मी काही वाटले पण आहे शेतकऱ्यांना, अजून काही द्यायचे पण आहे. आणि या माध्यमातून कमी खर्चामध्ये जास्त उत्पन्न कसं घेता येईल, मग ते दुधाचं पण असेल आणि शेतीचं पण असेल, असं दोन्ही प्रकारे आपण ते देणार आहोत.
गाई घेण्यासाठी आपण फायनान्स सुद्धा करणार असं म्हटलं आहे, तो कशा पद्धतीचा असणार?
हो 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 हो. आता बऱ्याच तरुणांचं काय होतं का, करण्याची इच्छा आहे पण पैशाची व्यवस्था होत नाही, मग आपण त्याच्यावर उपाय काढलेला आहे. आपण त्यांना फायनान्स देतो 2 जनावरं घेण्यासाठी, म्हणजे 2 जनावरं ते घेऊ शकतात. एकासाठी 80,000 असं, दोनसाठी 1,60,000 रुपये आपण देतो. त्याला वर्षाला 12% म्हणजे महिन्याला 1% व्याजदर आहे. जो बचत गट 2%